नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका म्हणजे पहाटे जाग का येते आणि तो काय संकेत असतो याच्याविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर ज्याची तीन ते पाचमध्ये पहाटे तीन ते पाचमध्ये ज्याला जाग येते तो एक खूप शुभ संकेत मानला जातो. ती एक दैवी शक्तीचा संकेत असतो की तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं घडणार आहे, चांगल्या गोष्टींची सुरुवात होणार आहे, शुभ कार्य होणार आहेत. तो देव आपल्याला तीन ते पाच ज्याला जाग येते त्या जाग येण्यामागचं हे अतिशय शुभ कारण आहे, शुभ संकेत आहेत की तुमच्या आयुष्यात आता खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. कारण तीन ते पाच कोणाला पण येत नाही. तुम्ही बघा, अलाराम लावलं तरी पण आपण अलाराम बंद करून झोपतो झोपतो तर तसं करायचं नाही. बिना अलाराम लावताही, अलाराम न लावता आपल्याला जेव्हा तीन ते पाचमध्ये जाग येते, मग ते तीनच्या पुढे असू द्या, चारच्या पुढे असू द्या, म्हणजे अलाराम न लावता पण एकदम शांत झोपलेलं असताना आपल्याला अचानक जाग येते, त्याला म्हणायचं दैवी शक्तीचा हा संकेत आहे. कारण बघा, रात्री किती पण उशीर होऊ द्या झोपायला, अकरा वाजू द्या, बारा वाजू द्या, एक वाजू द्या, तरी पण त्याला तीनच्या पुढे जाग येतेच, पाचच्या पुढे जाग येतेच. अशा संकेताला म्हणायचं हा खूप शुभ संकेत आहे, दैवी शक्तीचा संकेत आहे आणि आपल्या आयुष्यात सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत, सगळ्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तर तुम्ही म्हणताल तीन ते पाचमध्ये जाग आली म्हणजे असं काही विपरीत घडतं का किंवा काही अशा निगेटिव्ह गोष्टी घडतात का आयुष्यात? तर असं काहीही निगेटिव्ह मनात आणू नका, असं वाईट असं काहीच घडत नाही. हा ब्रह्ममुहूर्ताचा टाईम आहे, तीन ते पाच म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा टाईम आहे. म्हणजे आपल्याला गुरुचरित्र वाचताना आपण पहाटेच का वाचतो, ब्रह्ममुहूर्तावरच का वाचतो? कारण पहाटेची वेळ हे सकारात्मक ऊर्जेची असते, पॉझिटिव्ह ऊर्जा असते सकाळ सकाळ. कारण कुठल्याही गोष्टीचा आपल्याला डिस्टर्ब होत नाही, त्रास होत नाही, बाहेर गाड्यांचा आवाज नसतो, कोणाचं बोलणं चालणं नसतं, काहीच नसतं, असतो तो फक्त पक्ष्यांचा किलबिलाट. तर पहाटेची वेळ अतिशय शांत असते, सकारात्मक ऊर्जेची असते. म्हणून पहाटेच्या वेळी देवपूजा किंवा जे काही पारायण म्हणतो ते आपण पहाटे पहाटे वाचतो. आणि तीन ते पाच म्हणजे अतिशय ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते हे, तीनच्या पुढे चारच्या पुढे. म्हणून तीनच्या पुढे जर तुम्हाला कधी जाग येऊ द्या तर मन स सतत तुम्ही सकारात्मक ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा की हां मला जाग येते तर माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत, हा स्वामींनी दिलेला मला संकेत आहे आणि सगळं व्यवस्थित होणार आहे. बघा, तुमची दिवसाची सुरुवात तुम्हाला जेव्हा तीनच्या पुढे जाग येते, चारच्या पुढे जाग येते, तेव्हा तुम्ही सुरुवात किंवा मनात जर आणता ना की हां माझ्या आयुष्यात सगळं पॉझिटिव्ह घडणार घडणार आहे, तर तुम्हाला दिवस पण बघा सगळं पॉझिटिव्हच वाटतो. जेव्हा तुमची सुरुवात पॉझिटिव्ह गोष्टींनी होते, पॉझिटिव्ह विचारांनी होते ना, तेव्हा तुमचं मन पण प्रसन्न राहतं.
तुम्ही करून बघा, जेव्हा तुम्हाला जाग येते ना तेव्हा तुम्ही लगेच बंद अलाराम बंद करून म्हणा किंवा असे अलाराम न लावता जरी तुम्हाला जाग आली तरी तुम्ही लगेच झोपून घेऊ नका. तुम्ही उठा, दोन मिनटं शांत बसा, स्वामींचं नामस्मरण करा, दोनच मिनटं करा पण स्वामींचं नामस्मरण करा, कुलदेवतेचं नामस्मरण करा. आणि परत जर वाटलंच तुम्हाला काही तर तुमचं तुम्ही काम करत बसा, काही नाही तर मग झोपून घ्या. पण जेव्हा जाग येते ना तेव्हा कमीत कमी दोन मिनिट तरी स्वामींचं नामस्मरण करा. तर असं तर कोणी म्हणणार नाही की तीनला उठ जाग आली म्हणजे तो उठून लगेच आंघोळ कर किंवा फ्रेश हो, हे काम कर ते काम कर, असं तर नाही म्हणणार आहे. उठलात तर कमीत कमी नामस्मरण तरी करायचं, देवाचे आभार मानायचे की हां मला ब्रह्ममुहूर्तावर जाग आणली आहे, जाग आली तर मी देवा स्वामी तुमचे मी आभार मानते, आभार मानतो की मला तुम्ही आजचा दिवस दाखवला, या ब्रह्ममुहूर्ताची वेळ दाखवली आणि माझ्या आयुष्यात खरंच खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत, त्याच्या त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, आभार मानते, असं स्वामींना प्रार्थना करायची आणि स्वामींचे आभार मानायचे. खरंच तुम्ही असं करून बघा, आयुष्यामध्ये किती बदल होतात ते बघा. स्वामींना रोज रोज उठल्या उठल्या एकदा तरी मनात बोला की स्वामी आजचा मला तुम्ही दिवस दाखवला त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, आभार मानते. कारण आजचा दिवस नवीन दिवस, प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी नवीन असतो, कारण प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काहीतरी नवीन शिकायला भेटत असतं. स्वामींनी आपल्याला प्रत्येक दिवशी हा नवीन सुरुवात करण्याचा दिवस म्हणून दिलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही दिवसाची, प्रत्येक नवीन दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या नावानेच झाली पाहिजे, स्वामींचे आभार मानूनच झाली पाहिजे. का तर स्वामींनी आपल्याला हा नवीन दिवस दिला आहे, नवीन दिवस दाखवला आहे आणि इथून पुढचे जे काही दिवस येणार आहेत ते असेच चांगले येऊ द्या, भरभराटीचे येऊ द्या, असे नेहमी प्रार्थना करत राहायचं. तर ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्तावर आता बघा जे शाळेतले वगैरे विद्यार्थी असतात किंवा अभ्यास करणारे असतात ते काय म्हणतात की माझा पहाटेच अभ्यास झालेला लक्षात राहतो. तर तेव्हा असं का म्हणतात ते? तर पहाटेची वेळ ही सकारात्मक ऊर्जेची असते, शांत वातावरण असतं आणि आपलं मन विचलित होत नाही. मेन म्हणजे आपलं मन विचलित होत नाही. सकाळी आपलं मन त्या अभ्यास म्हणजे अभ्यासावरच असतं. आपण जे काही काम करतो, अभ्यास म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टी म्हणा, तर त्या एकाच गोष्टीवर आपलं काम, आपलं मन केंद्रित होऊन जातं. म्हणून सकाळचं जे काही काम करतो, अभ्यास करतो, तो आपल्या लक्षात राहतो. आता गुरुचरित्राचं पारायण करताना जेव्हा तुम्ही अध्याय वाचता तेव्हा फक्त तुमचं लक्ष त्या अध्यायाकडंच असतं. पण जेव्हा तुम्ही आता समजा नऊ वाजता बसताय, दहा वाजता बसताय वाचायला, तर तेव्हा तेव्हा बाकीच्या कामांची पण धावपळ असते, किलबिलाट चालू असतो, लोकांचे आवाज असतात, तर ह्याच्याकडे आपलं लक्ष जातं आणि आपलं वाचण्याकडे मग लक्ष लागत नाही. किंवा दूधवाला आला, भाजीवाला आला, हे पाणी आणायचे, ते पाणी आणायचे, हे म्हणजे अशा बऱ्याचशा कामं आपल्याला म्हणजे आपल्या पुढे असतात, त्याच्यामुळं आपलं लक्ष लागत नाही. त्यामुळं कधी पण आपण जे कोणतं महत्त्वाचं काम आहे ते ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं आणि म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर करायचं. शक्यतो आपण गुरुचरित्राचं पारायणच ब्रह्ममुहूर्तावर करतो, कारण आपलं लक्ष कुठे विचलित होऊ नये म्हणून. तर तीन ते पाच येण्या तीन ते पाचमध्ये जाग येण्याचं कारण तुम्हाला समजलं असेल की ही एक दैवी शक्तीचा संकेत आहे की हां, तुम्ही जे काही सेवा करता, तुम्हाला जे काही हे असे स्वप्न वगैरे पडलेले असतात किंवा जाग येते, तर तो एक स्वामींचा शुभ संकेत मानला जातो. स्वामींचं एक दैवी शक्ती, स्वामींना एक चांगला संकेत द्यायचा असतो आपल्याला की तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत. कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये स्वामी येतात, तसं आपल्याला जाग आणून ते संकेत देतात की हां बाबा तुझं चांगलं होणार आहे सगळं आणि हा एक शुभ संकेत आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.